आपण आता ठाण्यातली दृश्य बघतोय. ठाण्यामध्ये मोठा राडा शिवसैनिक घालतायत. ठाकरेंचे शिवसैनिक आणि शिंदेचे शिवसैनिक आमने सामने आलेले आहेत. दोन्ही कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं चित्र आपण पाहायला मिळतंय. शिवसैनिकांनी एका बाजूला बाईक रॅली काढलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला शिंदेचे शिवसैनिक त्यांच्या अंगावर चढून जाण्याचा प्रयत्न करतायत. पोलिसांकडून या संदर्भात अटकाव मज्जाव करण्यात येतोय. एका बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय शिंदेचे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. संजय राऊत तिथे पोहोचलेले आहेत. संजय राऊतांना आनंदाश्रमात प्रवेश मिळवू देणार नाही असा आक्रमक पवित्रा यावेळेस एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि आता संजय राऊत हे आनंद आश्रमात जाऊ शकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दोन्ही शिवसेना ठाण्यामध्ये आमने सामने आलेले आहेत. आनंद आश्रमाबाहेरची दृश्य आपण पाहतोय. आनंद आश्रमाबाहेर शिंदेचे शिवसैनिक आणि ठाकरेंचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दोन्ही शिवसेना इथं आमने सामने आलेले आहेत. संजय राऊत इथं पोहोचलेले आहेत आणि संजय राऊतांना अडवण्यासाठी, संजय राऊतांना इथं प्रवेश मिळू न देण्यासाठी आता शिंदेचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोठा ताफा आपण पाहतोय संजय राऊतांचा तिथे पोहोचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सुद्धा उपस्थित आहेत. अखेर दिवंगत आनंद दिघे यांचं दर्शन संजय राऊत घेत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिंदेचे शिवसैनिक मात्र आरडाओरडा करतायत, आक्रमक होत आहेत. संजय राऊतांनी आनंद दिघे यांच्या पुतळ्याला हार घातलेला आहे.
दोन्ही बाजूने संघर्ष होतोय, दोन्ही बाजूने घोषणाबाजी होते, काय गरज नाही. संजय राऊत यांनी दिलेली नाहीये, मात्र एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते आमने सामने पाहायला मिळते. पाहायला मिळतंय.
थोडे मागे रे, आपणच मागे वा थोडे.
ए भाऊ, सरक सरक सरक. ए कोण आहे?
पाठव ना, पाठव ना,
ए बाबा, ए भाऊ, ए मित्रा, ए ए जरा बाजू सरक. ए ए बाजू.
मॅडम, मॅडम, बाजूला, बाजू मॅडम.
ए.